नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वप्रथम swaraj academy Akola या आपल्या ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या या सेशनला सुरुवात करतो. त्याआधी लक्ष द्या, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सेल पाहिलं, त्यांचे ऑर्गॅनल्स पाहिले, केंद्रक पाहिलं, बरोबर. आता आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये DNA RNA सुद्धा पाहिले. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला क्रोमोझोम्स आणि जीन पाहायचे आहेत. चला तर मग कुठल्याही प्रकारचे वेळ वाया न घालता आपण काय करू, व्हिडिओला सुरुवात करू. बघा, त्याआधी हे स्ट्रक्चर बघा. आता हे स्ट्रक्चर बघा आणि आपल्याला काय करायचं, या स्ट्रक्चरवरून आपण आपल्याला ओळखायचं आहे की DNA, genes, chromosomes यामध्ये काय काय फरक आहे, बरोबर. म्हणजे कोणता फरक आहे, बेसिक फरक आहे, कोणता कोणता फरक आहे यामध्ये पाहायचं आपल्याला. तर लक्ष द्या, पहा सुरुवातीला आपण पाहिला सेल, आपण सेल पाहिला, आपण पेशी पाहिल्या, पेशीचा शोध पाहिला, कोणी लावला ते सुद्धा पाहिलं, जिवंत कोणी शोधल्या, मृत कोणी शोधल्या, सर्व घटकांचा आपण अभ्यास केला. पेशीमध्ये कोणते कोणते घटक असतात ते पाहिलं, केंद्रकामध्ये केंद्रकीय आम्ल आहे ते सुद्धा पाहिलं, बरोबर, त्याचा केंद्रकाचा शोध सुद्धा पाहिला. मग आता आपल्याला काय केंद्रकाच्या आतमध्ये पाहायचं आहे, बरोबर. तर लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपल्याला DNA, chromosomes आणि Genes यामध्ये काय फरक आहे ते पाहायचं आहे. तर लक्ष द्या, सर्वप्रथम आपण पेशीमध्ये बघू. ज्या वेळेस आपण पेशीमध्ये पाहतो तर पेशीमध्ये केंद्रकामध्ये पाहिल्याच्या नंतर पेशीमध्ये काय आहे, केंद्रक, आणि केंद्रकाला जर आपण झूम आउट करून पाहिलं तर आपल्याला काय दिसतं, अशा प्रकारचं स्ट्रक्चर दिसते. आणि त्या स्ट्रक्चरला जर आपण बाहेर काढलं, जर आपण त्याला बाहेर काढलं तर आपल्याला काय दिसतात, क्रोमोझोम्स दिसतात. काय दिसतात, क्रोमोझोम्स, म्हणजे आपली गुणसूत्रे दिसतात. काय दिसतात, गुणसूत्रे दिसतात. आता मुद्दा लक्षात घ्या, या गुणसूत्राला जर तुम्ही बाहेर अजून काढला आणि झूम आउट करून पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारचं स्ट्रक्चर दिसते, ज्याला आपण काय म्हणतो, DNA. काय म्हणतो, DNA, म्हणजे त्याला म्हणतो डिऑक्झी रायबोन्यूक्लिक ऍसिड. बोला काय म्हणतात, डिऑक्झी रायबोन्यूक्लिक ऍसिड. आणि या DNA ला जर आपण समजा काय केलं, झूम आउट करून पाहिलं, म्हणजे आपण त्याला अजून सुद्धा त्या आतमध्ये जाऊन पाहिलं तर आपल्याला काय दिसतात, त्याचे फ्रॅगमेंट म्हणजे तुकडे दिसतात. तर DNA चे तुकडेच म्हणजे त्यालाच म्हणतो आपण Genes. काय असतात, Genes. काय असतात, Genes. या Genes वर विशिष्ट प्रकारची माहिती असते, ठराविक माहिती असते, बरोबर, ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर लक्षात घ्या, या DNA ला आपण पाहिलं तर आपल्याला काय दिसले, यामध्ये झूम करून पाहिलं तर त्यामध्ये दिसले Genes दिसले. आणि मराठीत त्याला म्हणतात बाळा जनुके. काय म्हणतात, जनुके. काय म्हणतात, जनुके. आणि या जनुक्याच्या आतमध्ये जर अजून बघितलं तर आपल्याला दिसतात न्यूक्लिओटाइड. काय दिसतात, न्यूक्लिओटाइड. आणि न्यूक्लिओटाइड म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, तर हा न्यूक्लिओटाइड म्हणजे कोण आहे, या DNA चा कार्यात्मक रचनात्मक भाग आहे, म्हणजे structural and functional unit of DNA. कोण, न्यूक्लिओटाइड. अशा पद्धतीने आपल्याला काय आहे, स्ट्रक्चर आहे. फॉर इन शॉर्ट मध्ये जर आपल्याला समजून घ्यायचं असतं तर लक्षात घ्या, हा पहा, न्यूक्लिओसाइड, खूप सारे न्यूक्लिओसाइड मिळून एकत्रित आले तर काय बनतात? Genes बनतात. काय बनतात? Genes. आणि खूप सारे Genes एकत्रित आले काय बनतात? डीएनए. आणि या डीएनए, हा डीएनए लांबीने खूप मोठा असल्या कारणाने याला कॉम्प्रेस करून ठेवावं लागते. म्हणजे स्प्रिंग जर असेल, साधा उदाहरण की स्प्रिंग घेतला, या स्प्रिंगला जर आपण असं दाबलं तो काय कॉम्प्रेस, म्हणजे लहानशा जागेत बसवण्यासाठी त्याला काय करतात? कॉम्प्रेस करतात आणि त्याच्यापासून तो घटक बनतो, त्याला म्हणतात क्रोमोझोम्स. काय म्हणतात? क्रोमोझोम्स. क्रोमोझोमची तुम्हाला डायग्राम जर पाहिली तर यक्स आकारासारखी असे असे असतात ते असे, बरोबर का? ठीक आहे. असे यक्स आकारासारखे काय असतात? क्रोमोझोम्स. काय असतात रे? Chromosome. असे ते काय असतात? कॉईल टाईप काय असतात ते, असे राऊंडेड मध्ये असतात, हो का? ठीक आहे. म्हणजे न्यूक्लियोसाइड जर खूप प्रमाणात असलेले काय म्हणतात? Genes. आणि Genes जर जास्त प्रमाणात ठेवले तर जास्त प्रमाणात जीनचे एकत्रीकरण म्हणजे डीएनए. आणि या डीएनए चे जास्त कॉम्प्लेक्स करून ठेवलं तर काय म्हणतात? क्रोमोझोम्स. म्हणजेच हे असतात आपली गुणसूत्रे. काय असतात? गुणसूत्रे. आता हे किती असतात, काय असतात, कोणते ऑटोझोम्स आहेत, कोणते सेक्स Chromosome, हे सगळं घटकांचा अभ्यास आपल्याला पाहायचा आहे याच व्हिडिओ लेक्चरमध्ये. ज्याला कोणाचा याचा स्क्रीनशॉट वगैरे काढायचा असेल त्यांनी काढून घ्या. त्यानंतर आपण क्रोमोझोम्स आणि Genes यामधला फरक बघणार आहोत. ठीक आहे, चला पटकन घ्या काढून. चला तर मग थोडक्यात क्रोमोझोम्स आणि Genes याबद्दल माहिती घेऊया. आता बघा, क्रोमोझोम्स म्हणजे गुणसूत्रे. काय असतात? गुणसूत्रे. क्रोमोझोम्स म्हणजे काय असतात? गुणसूत्रे. आता तुम्हाला माहित आहे की या गुणसूत्राच्या आतमध्ये काय पाहिलं आपण? डीएनए असतात. तर हो ना, काय असतात? डीएनए. आणि डीएनएच्या आतमध्ये काय असतात? Genes, बरोबर. तर बघा आता हा काय असते? हा एक धाग्यासारखी रचना असते. कशासारखी रचना असते? धाग्यासारखी. म्हणजे काय लक्षात ठेवा की आपण पाहिलं पेशी, हे सगळं कुठे चालू आहे? पेशी केंद्रकात सुरू आहे. हे सर्व कुठे सुरू आहे? पेशी केंद्रकात. म्हणजे असं लक्षात घ्या की पेशी केंद्रकातील एक अतिशय लहान धाग्यासारखी रचना असलेले घटक म्हणजे काय आहेत आपले? क्रोमोझोम्स आहेत. म्हणजे काय आहेत आपले? क्रोमोझोम्स आहेत, बरोबर. आणि या chromosome मध्ये काय असते? तर संपूर्ण शरीराची अनुवांशिक माहिती असते. काय असते? अनुवांशिक माहिती. कशात असते? या संपूर्ण शरीराची अनुवांशिक जर माहिती कशात असेल तर कशात असेल? क्रोमोझोम्स म्हणजे आपल्या गुणसूत्रांमध्ये असते. कशात असते? गुणसूत्रांमध्ये असते. अरे हो का? ठीक आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, या क्रोमोझोमच्या बाळात 23 जोड्या असतात. किती जोड्या असतात रे? किती जोड्या असतात? 23 जोड्या असतात. लक्षात ठेवा, क्रोमोझोमच्या जोड्या किती असतात? 23. आणि एकूण जर जोड्या विचारल्या तुम्हाला एकूण, तर एकूण बघा जोड्या विचारल्या तर 23, जोड्या विचारल्या तर 23. आणि एकूण फक्त क्रोमोझोमची संख्या विचारली, एकूण संख्या, तर एकूण संख्या असते बाळा 46. किती असते रे? 46. किती? 46. एकूण संख्या 46 आणि जोड्या जर विचारल्या तर 23. किती रे? 23. म्हणजे पहा क्रोमोझोमच्या जोड्या किती आहेत? 23. म्हणजे गुणसूत्रांच्या जोड्या 23 आणि संख्या किती आहे? 46. किती असतात संख्या? 46. आता याचं जर समजा आपण वर्गीकरण केलं तर लक्षात घ्या, याचं लक्षात घ्या की 23 जोड्या, 23 काय आहेत रे? जोड्या, बरोबर.
या 23 जोड्यांपैकी काय असते की ज्या 22 जोड्या आहेत, ज्या 22 जोड्या आहेत ह्या काय असतात? ऑटोझोम्स असतात. काय असतात? ऑटोझोम्स. ह्या काय असतात रे? ऑटोझोम्स, बरोबर. आणि त्यानंतर जर आपण एका जोडीचा विचार केला, जे एक जोडी असते, हे एक जोडी काय असते बाळा? सेक्स Chromosome ची असते. कशाची असते? हे एक जोडी असते सेक्स Chromosome ची. कशाची असते रे? एक जोडी असते सेक्स Chromosome, बरोबर. त्यानंतर आता लक्षात घ्या, 22 जोड्या काय बोललो आपण? ऑटोझोम, बरोबर. आणि एक जोडी काय असते? सेक्स Chromosome, बरोबर. एक जोडी काय असते? Sex chromosome. म्हणजे 22 जोड्या ज्या आहेत गुणसूत्रांच्या त्या ऑटोझोम्स आहेत आणि त्यातली एक जी जोडी आहे, त्यातली एक जी जोडी आहे, जोडी म्हणजे दोन, दोन म्हणजे दोघां मिळून एक जोडी बनेल ना. हा, मग जे एक जोडी आहे ते कशाची आहे? Sex chromosome. मग यातलं आता मेलमध्ये कोणते आणि फिमेलमध्ये कोणते, आता लक्षात घ्या, मेलमध्ये कोणते कोणते असतात? तर मेलमध्ये बाळा कोणते असतात? एक्स वाय, दोन दोन गुणधर्म असतात. किती असतात? एक्स आणि वाय, म्हणजे एक जोडी ना, ठीक आहे. एक्स वाय मेलमध्ये कोणते असतात? एक्स वाय. आणि फिमेलमध्ये कोणते कोणते असतात? फिमेलमध्ये असतात एक्स एक्स. फिमेलमध्ये कोणते असतील रे? तर फिमेलमध्ये लक्षात घ्या, फिमेलमध्ये असतात दोन्ही एक्स एक्स. कोणते असतात? X x. आता लक्षात घ्या, जर या मेलनं एक्स Chromosome डोनेट केला तर फिमेल सुद्धा काय दोन पैकी एकच करणार आहे एक्स. तर होणारं जे अपत्य आहे, हे होणारं अपत्य काय असेल बाळा? हे होणारं अपत्य मुलगी असेल. मुलगी काय असेल? मुलगी. होणारं अपत्य काय असेल? मुलगी. आणि परंतु जर या मेलनी वाय Chromosome डोनेट केला आणि इकडला एक्स, तर होणारं अपत्य बाळा मुलगा असेल. काय असेल? मुलगा. काय असेल? मुलगा. काय रे? अबे अपत्य म्हणजे काट्ट काट्ट लेकरू, लेकरू. अपत्य म्हणजे काय? लेकरू. हा, अपत्य समजत नाही का बाबा? अपत्य म्हणजे पोरगा किंवा पोरगी, म्हणजे बाळ एक, ठीक आहे म्हणतो आपण त्याला. होणारा जे आपल्यापासून नवीन जीव तयार झाला ते काय असणार आहे त्याला म्हणतो आपण अपत्य. अपत्य म्हणजे लेकरू, ठीक आहे. म्हणजे ती मुलगी असू शकते, मुलगा असेल, पण एक्स एक्स Chromosome असतील तर मुलगी आणि एक्स वाय असतील तर मुलगा, बरोबर का? परंतु लक्षात घ्या, 3 महिन्याच्या अगोदर सोनोग्राफी समजते, पण 3 महिन्याच्या अगोदर सोनोग्राफी ती समजत नाही. कारण शरीराची ज्यावेळेस संरचना तयार होते की नाही, ज्यावेळेस आपण एक घटक नवीन आपल्यापासून जीव तयार होते की नाही, त्यावेळेस त्या लेडीजच्या म्हणजे समजा तिला 3 महिने होईपर्यंत त्या बाळाला हाडांची निर्मितीच होत नाही, लिंग फुटत नाही, बरोबर आहे. हाडांची निर्मिती जरी 2 महिन्यात होते, पण लिंग फुटासाठी 3 महिने लागतात. किती महिन्याचा कालखंड लागते? 3. मग 3 महिन्याच्या अगोदर म्हणून कधीही सोनोग्राफी 3 महिन्याच्या अगोदर करता येत नाही. फायदा रे, सोनोग्राफी 3 महिन्याच्या अगोदर करता येत नाही, कारण 3 महिन्यानंतरच काय ते लिंग धारणा होते. काय धारणा होते? लिंग धारणा होते. किती? 3 महिन्यानंतर. किती महिन्यानंतर? 3. म्हणून सोनोग्राफी आपण कधी 3 महिन्याच्या नंतर करत असतो. अरे हो का? ठीक आहे, लक्ष द्या. मग पहा, एक मेलमध्ये काय आहे XY आणि फिमेलमध्ये काय आहे XX. मग आता लक्षात घ्या की तुमचं पोरग, तुम्हाला जर समजा पोरग होऊन नशीन राहिलं तर सर्वस्वी जबाबदार कोण आहे? मेल जबाबदार आहे, लेडीज नाही. कारण गुणधर्म कोणा डिपेंड असतात? मेलवर. कोणा डिपेंड असतात? मेलवर, म्हणजे माणसावर डिपेंड असतात बहुतेक, बाईवर काही नाही. बाई दोन्ही गुणधर्म सारखेच आहेत. माणसामध्ये काय आहेत? वेगवेगळे आहेत. अरे हो का? मग माणसानं जर एक्स दिला तर होणार अपत्य मुलगी, आणि माणसानं जर वाय दिला तर होणार अपत्य मुलगा. अरे हो का? लक्षात घे जा, ठीक आहे. नाही तर तुमच्या बायकोला लेकरू होऊन नाही राहिलं, तुमच्या बायकोला पोरगं होऊन नाही राहिलं, जर तुमच्या बायकोला पोरगं झालं नाही तर जबाबदार तिले म्हणसान, ठीक आहे. नाही तर लोक जुन्या काळात जाऊन पाहतो तुम्ही, जुन्या काळातले लोक काय करत जा बापा, डायरेक्ट 2-2 3-3 बायका करत जात. आता भाऊ एकही भेटत नाही, दुसरीचा विचार करू नका, जे आहे तेच वागवा आपली, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर लक्ष द्या, त्यानंतर आपण पाहिलं की Chromosome संख्या किती आहे रे? 46. आता बघा क्रोमोझोम्स आपण पाहिलं की या क्रोमोझोमच्या अंदर काय असतात? आता डीएनए असतात. काय असतात? डीएनए. आणि डीएनएच्या अंदर काय असतात? Genes. काय असतात रे? Genes. अरे हो का? क्रोमोझोमच्या अंदर डीएनए, डीएनएच्या अंदर काय असतात? Genes. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा की या Chromosome कशासारखा दिसते? तर या Chromosome बाळा यक्स आकारासारखा दिसते. कशासारखा दिसते? यक्स आकारासारखा. जर विचारलं की क्रोमोझोमचा शेप कसा आहे तर क्रोमोझोमचा शेप आहे बाळा यक्स. कसा असते? हा जो यक्स आहे की नाही, या यक्स आकारासारखा हा आहे त्याचा शेप. कोणाचा? या क्रोमोझोमचा. ठीक आहे, आपल्याला थोडक्यात पाहता, आपल्याला काही जास्त अंदर उतरायचं नाही याच्यात, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहू Genes. काय पाहू रे? Genes. आता Genes म्हणजे जनुके. Genes म्हणजे काय? जनुके, बरोबर. विशिष्ट गुणधर्म ठरवणारा जो घटक आहे की आपला डीएनएचा भाग, त्याला आपण म्हणतो Genes. म्हणजे काय? की विशिष्ट गुणधर्म ठरवते तो, बरोबर. तर बघा कोणते कोणते. आता Genes म्हणजे काय? तर डीएनएचे लहान लहान भाग किंवा तुकडे असतात. डीएनएचे लहान लहान भाग किंवा तुकडे म्हणजेच काय बनते? Genes. आता याच्यावर काय असते की विशिष्ट गुणधर्म ठरवितात. काय ठरवतात? विशिष्ट गुणधर्म. मग सर विशिष्ट विशिष्ट गुणधर्म म्हणजे काय? तर विशिष्ट गुणधर्म म्हणजे बाळा असे की जसा आपल्या केसाचा रंग आहे, बरोबर आहे. कोणाचे केस भुरे असतात, कोणाचे काळे असतात, ठीक आहे. कोणी कोणी डाय लावलं तर डायचे नाहीत रे बा, जन्मतः पाहिजे, डायरेक्ट जन्मतः, बरोबर. त्याच्यानंतर म्हणजे पहा कोणाचे काळे जन्मतः, कोणाचे भुरे असतात, ठीक आहे. आता लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काही केसन हेच का फक्त? तर नाही, तर काही काही ठिकाणी काय होते की जे अनुवांशिक रोग असतात ते रोग सुद्धा आपले जसेच्या तसे येत असतात. म्हणजे आपल्या आई वडिलांकडून जे आपल्याला काही समजा चांगले किंवा काही वाईट जे गुणधर्म आले, किंवा वाईट म्हणजे कोणते बा, समजा काही आजार असला, ठीक आहे, अनुवांशिक आजार येतात ना, म्हणजे समजा जसं एखाद्याला बा समजा बीपीचे प्रॉब्लेम असेल किंवा एखाद्याला शुगर असेल तर तो शुगर समजा कदाचित उद्भवायची शक्यता जास्त असते त्याच्या अपत्यामध्ये. अरे हो का? ठीक आहे. म्हणजे आई वडिलांजवळून, आई वडीलच का तर नाही बाळा, 4 इकडल्या फॅमिलीतले असतात, 4 घटक इकडल्या फॅमिलीतले असतात. कोणते कोणते? 4 म्हणजे वडिलांच्या इकडून कोणते कोणते असतात? आजी, आजोबा, काका आणि आत्या. काकू आहे का? काकू आहे का? काकू दुसऱ्या घरातून आले, काकू नाही आपल्या, ठीक आहे. म्हणजे कोणते कोणते? आपल्या वडिलांच्या फॅमिलीतून बिलॉंग्स करणारे, म्हणजे कोणते कोणते? वडील तर आहेतच ना, वडील तर सोडून द्या ना, मग आजी, आजोबा, काका आणि आत्या, बरोबर. यांचे सुद्धा गुणधर्म आपल्या जाऊ शकतात, कारण ते वडिलांपासून आहेत, ठीक आहे. आणि आईच्या इकडून पकडले तर कोणते कोणते, कोणते कोणते? आजी आजोबाच आहेतच, आजी आजोबा. आणि कोणते कोणते? मामा, कोण रे? मामा आणि मावशी, मामा आणि मावशी. म्हणजे या 8 घटकाचे गुणधर्म आपल्याला येऊ शकतात, म्हणजे अनुवांशिक बदल आपल्याला घडू शकतात. म्हणजे त्या आजाराबद्दल किंवा एखाद्या आजोबाला आजार असेल तर तो आजार तुमच्यात उद्भवू शकते, उद्भवतो नाहीच बा, देव ना करो उद्भव, पण ठीक आहे, जर असं झालं तरची गोष्ट आहे ती, ठीक आहे. नाही तर म्हणतात का आम्हाला रोग करता का बाबा, नाही, ठीक आहे. मग त्यानंतर डोळ्याचा रंग असते, काय असते डोळ्याचे? आता डोळ्याचे रंग पाहिले का तुम्ही? कोणाचे निळे असतात, कोणाचे कोणते कोणते असतात, अबे काळे, काळे तर सगळ्याचे असतात आपल्या इकडे, ठीक आहे. कोणाचे निळे, कोणते लेन्स लावते, ठीक आहे. तर नैसर्गिकरित्या पाहिजे आपल्याला, कसं म्हणजे बाय बर्थ पाहिजे, ठीक आहे. चला त्यानंतर प्रत्येक व्यक्तीकडे काय असतात? Genes असतात रे बा, प्रत्येक व्यक्तीकडे Genes असतातच, ठीक आहे. अबे Genes शिवाय कसं काय बनेल, Genes तर ठरवते सगळं, ठीक आहे. त्याच्यानंतर आता लक्षात घ्या की आपलं शरीर कसं तयार होईल, बरोबर. आपलं शरीर तयार कसं होईल, आपण एवढे मोठे वाढलोय, कसे काय वाढलो, तर याचं एक सूचना पुस्तक जे असते की नाही, जसं आपण समजा कॉलेजला जातो एखाद्या, तर कॉलेजला कसं असते की कॉलेजची इमारत दाखवते, ठीक आहे, ते बुक दाखवते ना ते, ठीक आहे, त्यात कसं कॉलेजची इमारत, त्या कॉलेजमध्ये काय काय आहे, तसंच आपल्या बॉडीचं सूचना पुस्तक कोण आहे? Genes आहे. कोण आहे? Genes. आपल्या बॉडीचं शरीर कसं वाढेल याचं सूचना पुस्तक म्हणजे काय असतं? आपले जनुके. काय असतात रे? जनुके, ठीक आहे. असं समजा की जर आपण का बोललो की बा आपले जे गुणधर्म आहेत ते 50% आईचे आणि 50% बाबाचे, म्हणजे पहा Chromosome जरी असतील तर आपल्या दोन घटकापासून बनले आई आणि बाबा, मग याच्यात 23 जोड्या ज्या असतील त्या कोणाच्या? आईच्या, आणि 23 जोड्या कोणाच्या असतात? वडिलांच्या. म्हणजे जोड्या म्हणजे समजा 23 गुणधर्म, सॉरी जोड्या नाही, 23 गुणधर्म म्हणजे कोणत्या संख्येनुसार 23 संख्या गुणधर्मांच्या आईच्या आणि 23 बाबाच्या, म्हणजे एकूण बनतात तुमचे 46. म्हणजे सरळ सरळ 50% आईचे आणि 50% बाबाचे, बरोबर. 50% आई आणि 50% वडील, बरोबर. एखादा स्वभाव जर आईसारखा असेल तर दिसायला वडिलांसारखा असू शकते, ठीक आहे. एखाद्याचा वडिलांसारखा दिसायला असेल तर स्वभाव त्याच्या आईसारखा असू शकते, बरोबर का? ठीक आहे, चला लक्षात घ्या. त्याच्यानंतर पहा आता काही Genes बाळा कसे असतात? डॉमिनंट. डॉमिनंट म्हणजे प्रबळ असतात, प्रबळ काय असतात? प्रबळ. आणि आता लक्षात घ्या काही जीन कसे असतात? रेसेसिव्ह असतात. कसे असतात रे? रेसेसिव्ह. रेसेसिव्ह म्हणजे दुर्बळ. रेसेसिव्ह म्हणजे काय बाळा? दुर्बळ, बरोबर. काही प्रबळ आणि काही काय असतात? दुर्बळ असतात. काही कसे असतात? प्रबळ, आणि काही कसे असतात रे? दुर्बळ असतात, बरोबर. ठीक आहे, आता लक्षात घ्या, हे समजून घ्यायचा प्रयत्न करा. आपण थोडक्यात बघितलेली हे माहिती आहे, बरोबर का? आपण जास्त खोलात उतरत नाही, ठीक आहे, कारण याच्यात खोलात उतरायला पुरत नाही, ठीक आहे. आता लक्षात घ्या, हे तुम्हाला समजलं का?
तुम्हाला समजून राहिला काय? ठीक आहे. आता लक्षात घ्या, आजच्या दिवस आपण इथंच थांबू. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ समजला, ज्यांना ज्यांना या व्हिडिओमध्ये काही अडचण आहे त्यांनी कमेंट करा. ठीक आहे, किंवा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगत जा. तुमच्या कमेंटच्या आम्ही अशा आतुरतेनं देवासारखी वाट पाहत असतो. ठीक आहे, आणि तुमच्या कमेंटनं आमचा एक व्हिडिओ बनवण्याची जे उत्स्फूर्त आहे, जे प्रतिसाद आहे, आम्हाला काय वाटते की बा बनवायला पाहिजे व्हिडिओ, जेणेकरून आमचा आत्मविश्वास काय ते वाढते. ठीक आहे, म्हणून तुम्ही काय करा, कमेंट देऊन आमचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक केलं नाही, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, व्हिडिओ लाईक केलं नाही, त्यांनी त्यांनी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त काय करा, तुमच्या मित्रा मैत्रिणीपर्यंत काय करा, शेअर करा. मित्रांपर्यंत नाही मैत्रिणीपर्यंत लवकर करता तुम्ही, अरे हो का, ठीक आहे, ते शेअर करत चला. ठीक आहे, आणि ज्यांना ज्यांना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही अशा घटकापर्यंत आपल्याला त्यांच्या प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्ष माध्यमातून काय करा, पोहोचवण्याचे प्रयत्न करा. बरोबर, आम्ही एवढी मेहनत करतो, आम्ही एवढी मेहनत करतो, तुमच्यापासून एका लाईकची, एका कमेंटची, एका सबस्क्रायबरची अपेक्षा करू शकत नाही का? ठीक आहे, चला तर आजच्या दिवस आपण इथंच थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.